श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी यासी त्रासू नये कधी. हीच जाणावी उघड समाधी. सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली, तसेच खरे आहे देहाचे, पण ते संतांनाच साधे. सर्व संकल्प वर्ज्य करून अवस्था असावी बालकवृत्ती समान. सतत विवेक अखंड चित्ती, रामनामी मनोवृत्ती, हेची तुम्हा परमात्म प्राप्ती. मारुनी खोटी कल्पनावृत्ती, रामनाम अखंड चित्ती, समाधान संतोष शांती. देवासी सर्व करी अर्पण, करी स्वानंदयुक्त परमात्म चिंतन, हीच सिद्ध साधूची खुण. वासना जाळून शुद्ध चित्त, अहंभाव सोडून होई निभ्रांत. आता मी रामाचा Ram माझा हे जाणावे पूर्ण. संत सहवास त्याला पाही, जो देहबुद्धी टाकून राही. संतास न पहावे देहात, आपण देहापरते होऊन पहावे त्यास. नामात ठेवा प्रेम, हीच संतांची खुण. जे जे आपले संगती आले, संताने त्याचे सार्थकच केले. साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला. त्याची ठेवावी आठवण, सेवा करावी रात्रंदिन. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. संतचरणी विश्वास, त्याने भगवंत जोडला खास. लक्ष ठेवावे संतांकडे, देह लावावा प्रपंचाकडे. नाम घ्यावे श्वासोच्छ्वास, संत संतुष्ट होईल खास.
सांगावे संतास नमस्कार, जो जगताचा आधार. संतांच्या देहाची प्रारब्धगती संपली, काया आज दिसेनाशी झाली, परी अजरामर राहिली. रामकर्ता हे जाणून चित्ती, जगात संत ऐसे वर्तती, जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होती. संतांचे करावे अनुकरण, घ्यावे त्यांचे दर्शन, सांगावे आलो आहे आपण, विचाराव्या कठीण वाटा, जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता. रामपरता नाही लाभ, हे धरले ज्याने चित्ती, त्यास लाभली खरी संतांची संगती. त्यांचा आदर्श ठेवावा पुढे, कधी न होईल वाकडे. स्वतःचे पावावे समाधान, त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाण. संतांशी व्हावे अनन्य शरण, दुसरीकडे जाण्याचे नाही कारण. भाग्याने संत घरी आला, अभागी न मानी त्याला. सूर्याचा प्रकाश झाला, आंधळ्याला उपयोगी नाही आला. तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती, संतांची संगत त्यास न लाभते. रामा वाचून ज्याचा वेळ जात नाही, तोच जीवनमुक्त पाही. देहाचे ठिकाणी विरक्त, विषयाचे ठिकाणी नसे अहम ममत्व, त्यालाच म्हणतात मुक्त. आजचे बोधवचन. रामा परते न मानावे हित, हेच सर्व संतांचे मनोगत. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.